शेतीतून जास्त नफा कसा मिळवावा, संपूर्ण मार्गदर्शन. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही शेती करता का? तुम्ही शेती करता, मेहनत घालता, तरीही अपेक्षित उत्पन्न मिळत नाही, तसंच नफाही मिळत नाही का? आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत शेतीतून अधिक प्रभावी, शेतीतून अधिक नफा मिळवण्याचे दहा प्रभावी उपाय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेतीतून प्रगत तंत्रज्ञान आणि योग्य नियोजन केल्यास तुमचे उत्पन्न दुप्पट होऊ शकते. नंबर एक, बाजारपेठेची गरज समजून पिकाची निवड करा. शेतामध्ये कोणतेही पीक उगवण्याआधी बाजारपेठेचा अभ्यास करा. सध्या कोणत्या पिकांना जास्त मागणी आहे, निर्यातीसाठी फायदेशीर कोणते पिके आहेत, स्थानिक मार्केटमध्ये कोणत्या फळ भाजीपाला पिकांना जास्तीचा दर मिळत आहे. उदाहरणार्थ ड्रॅगन फ्रूट, स्ट्रॉबेरी, मिरी, सेंद्रिय भाजीपाला आणि औषधीय वनस्पती यांची मागणी वाढत आहे. नंबर दोनचा जो फायद्याचा मुद्दा म्हणजे एकाच वेळी अनेक पिकांची लागवड, म्हणजे त्याला आपण मल्टी क्रॉपिंग सुद्धा म्हणू शकतो. घ्या म्हणजे एखाद्या पिकाचं नुकसान झालं तरी दुसऱ्या पिकामुळं आपलं नुकसान टळू शकते आणि दुसऱ्या पिकाच्या माध्यमातून चांगला नफा सुद्धा मिळते. उदाहरणार्थ जर पाहायचं झालं तर ऊसासोबत डाळवर्गीय पिके, तसंच टोमॅटो सोबत आले किंवा अद्रक, कांदे यासारखी भाजीपाला पिके आपण मिश्र पीक म्हणून हे आपल्यास फायदेशीर सुद्धा ठरते. नंबर तीनचं पद्धत म्हणजे सेंद्रिय शेतीकडे वळा, ऑर्गॅनिक फार्मिंग. आजकाल लोकांना रासायनिक पदार्थ टाळायचे आहेत, त्यामुळे सेंद्रिय उत्पादनाची मागणी वाढलेली आहे. नैसर्गिक खताचा वापर करा, ज्याच्यामध्ये गांडूळ खत असेल, शेणखत असेल, जीवामृत असेल, निंबोळी अर्क ह्या सेंद्रिय खतांचा वापर करा. सेंद्रिय उत्पादनांना ऑर्गॅनिक सर्टिफिकेशन मिळवा आणि त्यासाठी अधिक दर मिळवता येते. नंबर चार, जोडधंदा सुरू करा किंवा शेतीशी पूरक व्यवसाय. फक्त पीक उत्पादनावर अवलंबून न राहता शेती ही लहरी, नैसर्गिक लहरीपणामुळे उत्पादन हे कमी जास्त होऊ शकते. त्यासाठी शेती बरोबर जोड व्यवसाय म्हणून दुग्ध व्यवसाय, मधुमक्षिका पालन, कुक्कुटपालन, मत्स्य शेती, मशरूम उत्पादन यासारखे व्यवसाय आपण जोड व्यवसाय म्हणून करू शकतो. यामुळे आपणास अतिरिक्त उत्पन्न मिळेल आणि शेतात खताचा सुद्धा पुरवठा करता येईल. नंबर पाचचा अतिशय महत्वाचं फायद्याचे जे उपाय आहे ते म्हणजे स्टोरेज आणि प्रक्रिया उद्योग सुरू करा. व्हॅल्यू ॲडिशन, जसं आपण कच्चा माल मार्केटमध्ये विकण्यापेक्षा स्वतः आपण स्टोरेज करून त्याच्यावर जर प्रक्रिया जर करून मार्केटला भाजीपाला किंवा कोणते अन्नधान्य, डाळी वगैरे विकलं तर त्याचे उत्पन्न सुद्धा जास्त प्रमाणात आपल्याला पैसा कमवण्यास मदत होईल, म्हणजे त्याला आपण व्हॅल्यू ॲडिशन म्हणू शकतो. उत्पादन थेट विकण्याऐवजी त्यावर प्रक्रिया करा आणि जास्तीचा नफा वाढवा. उदाहरणार्थ टोमॅटो सॉस, हळदीची पावडर, लोणची, सुकामेवा इत्यादी. शेतमालाला चांगला दर मिळवण्यासाठी योग्य वेअर हाऊस आणि स्टोरेजचा वापर करा. नंबर सहावी उपाय म्हणजे थेट ग्राहकांना विक्री करा, डायरेक्ट सेलिंग. व्यापारावर अवलंबून न राहता थेट ग्राहकापर्यंत पोहोचा. ऑनलाईन प्लॅटफॉर्मचा वापर करा, जसे की अमेझॉन असेल, फ्लिपकार्ट असेल, बिग बास्केट असेल, याच्या माध्यमातून तुम्ही ऑनलाईन सुद्धा विक्री करू शकता. स्थानिक बाजारपेठमध्ये फार्मर्स मार्केट किंवा शेतकरी गट तयार करून त्या माध्यमातून तुम्ही स्थानिक मार्केटला किंवा लोकलच्या ठिकाणी विकू शकता. नंबर सातची जी पद्धत आहे ती म्हणजे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करा. स्मार्ट फार्मिंग, त्याच्यामध्ये आपण ड्रीप सिंचन ड्रीप सिंचनचा वापर केल्यामुळे पाण्याची बचत सुद्धा होते आणि उत्पन्नात सुद्धा अधिकची वाढ होते आणि जे तण उगवणार आहे ते सुद्धा उगवणार आहे, कारण ज्या फळ भाजीपाला पिकांना जेवढे पाहिजे त्याच प्रमाणामध्ये आपण पाणी देऊ शकतो. त्याच्यामुळे पाण्यात सुद्धा बचत होते आणि उत्पन्नात सुद्धा वाढ होते. पिकाला पाहिजे त्याच वेळेला आपल्याला पाणी पाहिजे तेवढ्याच प्रमाणात देण्यासाठी ठिबक सिंचन हे अतिशय फायद्याचं ठरते. म्हणजे सरळ सरळ कमी पाण्यात जास्त उत्पादन. ड्रोन तंत्रज्ञान असेल त्यासाठी पिकाचं सर्वेक्षण, निरीक्षण, खते आणि फवारणी करण्यासाठी मदत होईल. I O T आणि सेन्सर टेक्नॉलॉजीचा वापर, त्यामुळं हवामानाचा अंदाज आणि मातीच्या स्थितीचा अंदाज घेऊन किंवा त्याचा बारकाईने अभ्यास करून शेती केल्यास फायदेशीर ठरू शकते. नंबर आठ, सरकारी योजना व अनुदानाचा लाभ घ्या. सरकार शेतकऱ्यासाठी अनेक योजनेचा लाभ देते किंवा अनेक योजनाच्या माध्यमातून लाभ देत आहे देत आहे, तर त्याचा फायदा घेण्यास हरकत नाही. जसे की पी एम kisan yojana केंद्र शासनामार्फत वार्षिक सहा हजार, तसंच नमो शेतकरी योजना याच्या अंतर्गत सहा असे एकूण वार्षिक बारा हजार रुपये याचा सुद्धा लाभ घ्या. राष्ट्रीय फलोत्पादन अभियान, फळबागा लागवडीसाठी आर्थिक लाभ हे सुद्धा शासनाकडून आपल्याला घेण्यास मदत होते. प्रधानमंत्री पीक विमा योजना याच्या माध्यमातून नैसर्गिक आपत्तीपासून आपल्या पिकास संरक्षण मिळते. अधिक माहितीसाठी नजीकच्या कृषी विभाग कार्यालयास संपर्क साधावा. नंबर नववा, कृषी पर्यटन, ॲग्री टुरिझम. तुमच्या शेतावर पर्यटकांना ग्रामीण जीवनाचा अनुभव द्या. शालेय विद्यार्थी आणि पर्यटकांसाठी फार्मस्टे, बैलगाडीतून सफर, शेती अनुभव सहल यासारखे उपक्रम घ्या. कृषी पर्यटनामुळे कमी खर्चात अधिक नफा मिळवता येते. नंबर दहा आणि शेवटचं, डिजिटल मार्केटिंगचा वापर करा. सोशल मीडिया, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, इंस्टाग्राम असेल, ट्विटर असेल, तसंच युट्यूबच्या माध्यमातून जाहिराती करा. जसं आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण बरेच काही शेतकऱ्याचे प्रोडक्टची सुद्धा जाहिरात देऊ शकतो. त्यासाठी आपला संपर्क किंवा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा स्क्रीनवर दिलेले आहे, तसंच डिस्क्रिप्शनला सुद्धा आहे. तर त्या माध्यमातून युट्यूब चॅनलच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही जाहिरात देऊ शकता आणि आपण बरेच प्रोडक्टची जाहिरात सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून देतो. त्यासाठी आपण तुम्ही संपर्क सुद्धा करू शकता. तुमच्या शेतमालाचा ब्रँड तयार करा. उदाहरणार्थ शेती फ्रेश हळद, सेंद्रिय भाजीपाला. ऑनलाईन ऑर्डर घेऊन थेट ग्राहकांना वितरित करा. मित्रांनो, पारंपरिक शेतीसोबत नवे प्रयोग आणि आधुनिक पद्धती वापरल्यास शेतीत मोठा नफा मिळवता येतो. योग्य पिकाची निवड, जोडधंदे आणि प्रक्रिया उद्योग, आधुनिक तंत्रज्ञान आणि मार्केटिंगचा वापर. शेतीत मेहनत करा, पण स्मार्ट पद्धतीने, म्हणजेच उत्पन्न दुप्पट होईल. तुमच्या शेतीबद्दल काही प्रश्न असतील तर कमेंट करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या शेती व्यवसायाला भराभराटीच्या शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.